हाय, नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही लास्ट टाईम बघितलं आपण बनवले ते कोंबडी वडे. जर तुम्ही बघितलं नसेल तर मी तुम्हाला लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते नक्की जाऊन बघा. तर आज आपला मूड आहे fish खाण्याचा आणि fish खाण्यासाठी आपल्याला जायचं मार्केटमध्ये fish विकत घेण्यासाठी, कारण खाण्यासाठी ते पहिले विकत घ्यायला लागतील. आणि आपल्या ठाण्यामध्ये एक कोपरीचं market आहे, fish market, ते खूप फेमस market आहे आणि तिकडे खूप चांगले आणि स्वस्त मासे मिळतात आणि मस्त मिळतात, स्वस्तापेक्षा मस्त मिळतात. तर आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि हो मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्ही पाहताय तर त्याला लाईक करा, आपले व्हिडिओ शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला, श फेसबुकला, आणि कमेंट करा की तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, काय वाटतंय, आवडताय, नाही आवडत आहे, की काय बघायला आवडेल. आणि हो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करताना त्याच्या बाजूची बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला ना सर्वप्रथम आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. निघूया आता fish market ला. कोपरीचं fish market कसं आहे, काय आहे, तिथे कुठली कुठली मच्छी आहे ते आपण सगळं बघूया आणि आपल्याबरोबर तुम्हालाही दाखवूया. तर आपण पोचलो आता fish market ला. आता आपल्याकडे बघता आपल्या मागे सर्व fish market च आहे कोपरीचं. आता बघूया कुठली कुठली मच्छी आणि fish आहे याच्यामध्ये आणि काय काय रेटनी आहे. हे ॲक्च्युली होलसेल होलसेलच्या रेटमध्येच हे लोक मच्छी देतात प्रॉपर मार्केटवरून आणून, आणि चांगलं आणि स्वस्त आणि मस्त market आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे मच्छी कुठली कुठली आणि कशी कशी आहे ती. ती पण कसा हलवा? तीनशेला एक. आणि पापलेटही पाचशेला दोन. आणि चार वाले लावलेस ते पाचशे. कोळंबी कशी आहे मित्रा?
कोळंबी तीनशे दोनशे ऐंशी.
ही तीनशे, ही समुद्रातली आहे ना, आणि ही खाडीतली आहे दोनशे ऐंशी. बोंबील कसे आहे मित्रा? शंभर रुपये वाटा. किती आहे? सात. मांदेली कशी आहे मित्रा? आणि काय बांगडे शंभरचे लावले चार.
असं
कसे दिले रे बोंबील?
दोनशे रुपये किलो.
किलोवरती. किलो किती बसतात? सात आठ दहा
किलो म्हणजे दहा पंधरा येईल, बारा बारा पंधरा येईल.
दहा पंधरा बारा.
किलो मध्ये वीस बसतो वीस.
नाही रे, एवढे नाही बसायचे.
किलो सोळा येईल, पंधरा सोळा.
आणि हे कशी कोळंबी?
ही तीनशे चाळीस रुपये किलो, ती चारशे रुपये किलो.
एक खेकड्याचे पैसे किती घेतले रे?
दोन्ही खाडीतलीच आहे ना रे.
आठशे आठशे चाळीस झालते ना.
आणि हे काय आहे? घोळ. ही किलोवरच असेल ना? कशी किलो? हजार रुपये किलो. ही मला वाटतं तलावातली आहे का? गोड्या पाण्यातली आहे ना?
ही खारं पाणी
खाऱ्या पाण्यातली आहे?
समजलं.
शिवले पण आणायला लागले का? कसे ते?
ते दोनशेला सहा आहेत, सहा जाळ्या.
दोनशेला सहा जाळ्या.
अच्छा, सहा जाळ्या आहेत.
ओके, कळलं मला. शंभरला तीन. मुशी कशी दिली किलो? अडीचशे रुपये. हा हलवा कसा मित्र? सातशे रुपये किलो. अरे बरेच रेट आहे. सुरमई किलोवरच का? सातशे रुपये. पापलेट तीन चार बसणार का? एका किलोमध्ये किती? तीन चार. हे मोठे पापलेट आहेत ना. एक मला वाटतं दीड किलो बसते, दीड पापलेट बसेल एक किलोमध्ये.
हो, हे दोन बसेल दीड किलोच्या वर.
हा एक पावणा किलोच्या आसपास मोठा पापलेट आहे.
मोठी साईज आहे, भाव पण कमी आहे, बाराशे.
हे मला वाटतं पावणा किलोच्या आसपास आहे, बरोबर ना? आणि हे बघा, इथे लगेच पाठीमागे ना तुम्हाला कापून पण मिळेल मच्छी. कुठली मच्छी असेल तर, फक्त कोळंबी सोलाचे वेगळे पैसे घेतात. कोळंबी सोलाचे वेगळे पैसे ना. बघा, बोंबील, पापलेट, हलवा काही आहे ना तुम्ही इकडे तुम्हाला फ्रीमध्ये कापून मिळेल. इथे तुम्हाला मच्छी कटिंग करून मिळेल. इथं fish सुरमई कटिंग चालू आहे. मस्त क्रॉस पीस मारतोय. हे काय आहे? चितारा हलवा. ही कशी? पाचशेला सहा. हा ताई, ही कशी?
पाचशेला सहा आहे.
पाचशे.
हे काय आहे? हे कुठले मासे आहे मित्र? काला मच्छी, काळा मासा. ती समुद्रातली कशी आहे?
हा, वो तीनशे साठ रुपये किलो.
ही कशी मित्रा? तीनशे साठ.
हा, एकशे ऐंशी. कौन सी वाला है? लास्ट
आणि ही कशी आहे मित्रा?
तीस रुपये
ही घेते अक्षता. ए अक्षता, ही घे.
पन्नास
मोठी आहे ही, चांगली आहे.
तीनशे साठ टोकरीमध्ये दोनशे ऐंशी.
अरे वा, lobster.
चालीस किधर गया?
और आधा दे.
और आधा किलो.
lobster कसा आहे रे?
लॉबस्टर पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो. किती येतील एक किलोमध्ये तरी पण?
एक किलो मध्ये दहा पीस टाका.
दहा पीस.
ये और एक
मस्त मोठे आहेत अक्षता lobster. घ्यायचे का?
आधा, हाँ, अच्छा वाला दे. हाँ.
आपण पण हे lobster घेतोय आता. मस्त आवडले, खूप मोठे आहेत. चला, आपलं मच्छी खरेदी तर झालेली आहे. आता निघूया घराकडे. आता मच्छी खरेदी करून झाली आपली. मासं मावळं सगळं घेतलंय आपण. lobster घेतले, कोळंबी घेतली, बोंबील घेतले, पापलेट घेतलंय. तर आता घरी जाऊन मस्त जेवण बनवून तर साफ वाटतं. पण इकडे ना रेट चांगले भेटतात काय काय.
म्हणून तेवढा लांब येतो ना आपण.
हा, तसं पण जास्त लांब नाही आपल्याला, तीन चार किलोमीटरच आहे. त्यामुळे आपल्याला काय तेवढा त्रास नाही येणार. आणि ट्रॅफिक नसल्यामुळे बरं वाटलं आज यायला.
हम्म.
ट्रॅफिकमुळे थोडा कंटाळा येतो कळव्या नाका वगैरे. कोस्टलला वगैरे ना मार्केट तर नसतीलच, बंद झाल्यात ना. तो पोलीसवाला बोलला ना,
काय
बोटी बंद झाल्यात आता.
काय?
बोटी बंद झाल्या समुद्रातल्या.
हा, आता पंधरा ऑगस्ट नंतर बोटी येणार.
हा,
बोटी जाणार.
बोटी जाणार. हा, ते परत मच्छीमारी म्हणजे मासेमारी चालू होणार सर
हम्म. हा, नारळी पौर्णिमा. तो त्यांचा मु- हा, तेच नारळी पौर्णिमेला त्यांचा मुहूर्त होतो.
नारळी पौर्णिमेनंतरच. हा, हे बघा डावीकडे दादोजी कोंडदेव स्टेडियम. दादोजी कोंडदेव स्टेडियम. तिथे रनिंग चांगलं व्हायच्या अगोदर, आता नाही होत.
चांगलीच भरती आहे खाडीला.
हा, डायरेक्ट तरी आता ओहोटी चालू झाली आहे वाटतंय ना,
नाही नाही, भरती.
तर आपली फिशची खरेदी पूर्ण झाली आहे. आता आपण घरी पोहोचलोय. तर तुम्ही बघितलं कसे आपण lobsters आणि कोळंबी, मांदेली, पापलेट हे सर्व फिश घेतलेत. तर आता चला घरी जाऊया, मस्तपैकी तळूया, त्याचं सार बनवूया आणि मस्त खाऊया. हे पहा, शिवले, पापलेट, बोंबील, कोळंबी, lobsters. आता हे lobsters तळण्यासाठी रेडी आहेत, चांगले मॅरिनेट झालेत ते. आणि ते शिवल्यांचं कालवण पण रेडी होत आहे मस्त. आणि ते दुसरीकडे आपले lobster पण मस्त कडक कुरकुरीत फ्राय होत आहेत. आता आपलं जेवण रेडी आहे. बघा आपल्या जेव ताटामध्ये आहे शिवल्यांचं कालवण, lobster फ्राय, भात, चपाती आणि सोबतीला कांदा. तर आत्ताच आपलं जेवण झालं आहे. जेवणात तुम्ही बघितलं की शिवल्यांचं कालवण आणि भरलेले lobster होते. तर मस्त मजा आली जेवायला. तर मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good good bye, bye bye, see you.